नमस्कार. राज्यात सध्या ढगाळ वातावरण आणि काही भागांमध्ये पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून दक्षिण महाराष्ट्रात पोहोचत असून याचा प्रभाव थंडी कमी होण्यास दिसून येतोय. कालपासून दक्षिण मध्य महाराष्ट्रातील थंडी चांगलीच कमी झाली आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या भागांमध्ये थंड हवामानाचा फारसा अनुभव येत नाही. याच वाऱ्यांचा परिणाम उत्तर महाराष्ट्रातही जाणवत असून नाशिक, धुळे, नंदुरबार यांसारख्या भागातील थंडीही कमी झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवस ही स्थिती कायम राहील. सध्या हिमालयावर पश्चिमी आवर्त सक्रिय असून त्यांच्या सरकण्यानंतर राज्यात उत्तरेकडून थंड वारे पुन्हा वाहू लागतील. परिणामी पुढील 2 ते 3 दिवसात महाराष्ट्रातील तापमान पुन्हा घसरून 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. सॅटेलाइट इमेजनुसार राज्याच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामान अधिक आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि गोवा इथं ढगाळ वातावरण आहे. बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर इथंही ढगांचं प्रमाण अधिक आहे. बीडच्या दक्षिण भागातील पाटोदा आणि धाराशिवच्या भूमपरांडा या भागातही ढगाळ वातावरण दिसून येत आहे. नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलके ढग आणि धुके दिसत असून मात्र पावसाचा कोणताही धोका नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. दक्षिणेकडे श्रीलंकेच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यानं दक्षिण भारतात पावसाचे प्रमाण वाढले आहे. याचा अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिण भागातही जाणवत आहे. राज्यात येत्या 24 तासात दक्षिणेकडील काही भागांमध्ये वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. तर इतर जिल्ह्यांमध्ये हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. ढगांची वाटचाल दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि कोकणात पश्चिमेकडून पूर्वेकडे होत असल्याने कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि रत्नागिरीच्या काही तालुक्यांमध्ये तीव्र गडगडाटासह वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये दुपारनंतर रात्री उशिरा पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. सातारा, सांगली, रायगड आणि पुण्याच्या दक्षिण भागांमध्येही हलक्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. याशिवाय सोलापूर आणि अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या सरींची शक्यता आहे. राज्यातील उर्वरित भागांमध्ये विशेषतः पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, लातूर, जळगाव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुख्यतः कोरडे हवामान राहील. या भागांमध्ये पावसाची शक्यता नाही आणि काही ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण राहू शकतं. महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये येत्या 24 तासात गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण या तालुक्यात तीव्र गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड, आजरा, भुदरगड, गडहिंग्लज, राधानगरी, शाहूवाडी या तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याचा अंदाज आहे.
नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.